जगन्नाथ बैसे यांचं वय होतं केवळ 5 वर्ष. शाळेतील शिक्षकांनी हातात एक चिठ्ठी दिली आणि ती घरी देण्यास सांगितलं. शिक्षकांनी हातात दिलेल्या या चिठ्ठीतून आपल्याला देशाच्या पंतप्रधानांना भेटण्याची संधी मिळणार आहे हे त्यांच्या ध्यानीमनी देखील नव्हतं.
तर त्यांनी चिठ्ठी बघितली आणि वाचली, त्यांना फार आनंद झाला. वाह वाह बोले, भारत के पंतप्रधान नेहरू जी अपने यहाँ आ रहे बोले, और उनका स्वागत अपने जगन्नाथ के हाथ से हो रहा, बहुत खुशी की बात है. मग असं त्याने सांगितलं.
त्या चिठ्ठीमध्ये शाळेत कसे यावे याबाबत सूचना दिल्या होत्या. देशाच्या पंतप्रधानांना भेटायचं म्हणून व्यवस्थित तयार होऊनच जायला पाहिजे म्हणून घरात तयारीची लगबग सुरू झाली.
आणि बाईने चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, चांगले कपडे स्वच्छ धुवून इस्त्री करून आणायचे आणि बूट वूट सॉक्स वॉक्स घालून यायचं, केस चांगले करून यायचे. त्यावेळेला आता चिठ्ठीमध्ये वाचलं आम्ही सगळं. तर आमच्या मोठ्या बंधूंनी मग इथं गुलमंडीवर बाटाची दुकान होती, बाटाच्या दुकानामध्ये गेलो, त्यांनी मला बूट सॉक्स वगैरे दिले. आणि सकाळी आई उठली 6 वाजता. मग आई म्हणली आता इस्त्री कुठं करायची कपड्याची? तर मग आईनं काय केलं, पितळी तांबा होता, तांब्यामध्ये कोळसा पेटून त्याचे मग गरम करून त्या कपड्याची इस्त्री केली आमच्या आईनं आणि कपडे मी घातले सकाळी.
तयारी पूर्ण झाली. अखेर पंडित नेहरूंना भेटण्याचा दिवस उजाडला. सकाळी शाळेत पोहोचलो. तेथून नेहरूजी ज्या हॉटेलमध्ये उतरणार होते त्या हॉटेलच्या दिशेने प्रत्यक्ष प्रवास सुरू झाला.
मग आम्ही सकाळी शाळेमध्ये गेलो असता आमच्या वर्ग शिक्षिका श्रीमती स्वर्गीय लीलाताई साडेकर, तर यांनी आम्हाला बोलवलं आणि म्हणे चला आता आपल्याला औरंगाबाद हॉटेलमध्ये जायचं आहे, तिथे नेहरूजी येणार आहे अर्ध्या तासात. आम्ही सगळे गेलो. ताईने आम्हाला एक सांगितलं, हे बघा नेहरूजी आल्याशिवाय कोणी उठायचं नाही, सर्वांनी वर्तुळामध्ये बसायचं, जेव्हा नेहरूजी येतील तेव्हाच आपण उठून त्यांचा नमस्कार करावा.
पंडित नेहरूंना प्रत्यक्ष भेटल्याच्या घटनेच्या आठवणीने आजही जगन्नाथ यांच्या अंगावर शहारा येतो. एका सामान्य कुटुंबातील विद्यार्थ्याला देशाच्या पंतप्रधानांना भेटण्याचा क्षण कसा होता प्रत्यक्ष तुम्हीच पहा.
तर नेहरूजी 10 मिनिटामध्ये आलेत. त्यांच्यासोबत माननीय यशवंतराव चव्हाणजी पण होते, लीलाताई साडेकर. नेहरूजी आले, मग त्यांनी एक चक्कर मारला असा वर्तुळामध्ये. ते माझ्याकडे आले, आपका तुम्हारा नाम क्या है? मेरा नाम जगन्नाथ. म्हणजे एवढं सांगितलं मी, 5 वर्षात काय सांगणार.
म्हणे मला हमारे पिताजी ने ये फूलों की माला दी है आपके गले में डालने के लिए. अच्छा जी बोले, ठीक है, डालिए बोले हमारे गले में. और मला ये गुलदस्ता भी दिया है आपके हाथ में देने के लिए. तर मग त्यांना गुलदस्ता सुद्धा आम्ही दिला. मग नेहरू आणि त्यांनी मला उचललं, एक पप्पी घेतली, खांद्यावर घेतलं, काही चॉकलेट दिले आणि काही
जगन्नाथ बैसे यांच्या डोळ्यांसमोरून सुमारे 67 वर्षांपूर्वीच्या या अजरामर आठवणी सरकू घातल्यात. या आठवणींची साक्ष देणारा फोटो त्यांनी आजही जतन करून ठेवलाय.
फुगा 67 वर्ष झाले त्याला, पण असं वाटत नाही की मी सध्या 72 वर्षाचा आहे. अजून पण असं वाटतं की आपण 5 वर्षाचेच आहो. ती आठवणी एवढी ताजी झालेली आहे आणि त्यामुळे आनंद पण होतो की भारताचे पहिले पंतप्रधान आणि पहिल्यांदा त्यावेळेला आपल्या शहरात आले होते आणि त्यांना बघण्यासाठी आणि येण्यासाठी एवढी रांग होती की कोणी भेटायला म्हणजे त्याला फार दूरच नमस्कार करायचे ते, पण एवढं जवळकीने ते माझ्याशी भेटले, त्यांनी मला उचललं, हे मी भाग्यशाली आहे असं मी समजतो.
पंडित नेहरूंच्या लहान मुलांवरील प्रेमाच्या आठवणींचे अनेक किस्से आहेत. महाराष्ट्राच्या मातीतील छत्रपती संभाजीनगर येथील ही सोनेरी आठवण पुढील पिढ्यांना पंडित नेहरूंच्या प्रेमाची साक्ष देत आहे. Bureau report, NavaRashtra, Mumbai.